छोटंसं बाळ आईच्या लाडानं वाढतं तर बाबांच्या धाकापुढे थोडं घाबरूनही राहतं. मुलांच्या आवडीच्या वस्तू आणण्यापासून ते अगदी त्यांच्या समस्येवर उपाय शोधण्यापर्यंत बाबा नेहमीच ढाल म्हणून उभे असतात. तर आज सोशल मीडियावरती असाच एक video viral होतोय. यात तीन चिमुकल्यांना मॉलमध्ये घेऊन जाण्यासाठी बाबा कसरत करताना दिसत आहे. तसंच नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून फादर ऑफ the year म्हणून वडिलांना संबोधलेला आहे. viral video परदेशातला आहे. तीन जुळ्या चिमुकल्यांसह बाबा खरेदी करण्यासाठी निघाले आहेत. मॉलजवळ पोहोचताच त्यांनी स्वतःच्या गाडीतून तिन्ही चिमुकल्यांना उतरवलं. तीन वेगवेगळ्या बेबी स्ट्रॉलरमध्ये बाळांना ठेवण्यात आलेलं आहे. तर त्यांना खरेदीसाठी मॉलमध्ये घेऊन जाण्यासाठी एका ट्रॉलीवर बाबा या तिघांच्या बेबी ट्रॉलरची रचना करताना दिसत आहेत. पण तिघांना एकाच ट्रॉलीवर ठेवण्यास जागा अपुरी पडतीये. तर बाबांनी या समस्येवर कसा तोडगा काढलाय ते पहा. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की मॉलमधील एका कर्मचाऱ्याकडून बाबा एक मोठी ट्रॉली मागवतात आणि त्यावर तिन्ही चिमुकल्यांच्या स्ट्रोलरला ठेवून पाहतात. पण तेव्हा सुद्धा एक स्ट्रोलरला ठेवायला जागा कमी पडते. मग तेव्हा बाबा त्यांच्या गाडीमधून दोन हुक काढतात, एका स्ट्रोलरला ट्रॉलीच्या हँडलवर लटकावून ठेवतात आणि मग ही तिन्ही स्ट्रोलर एकाच ट्रॉलीवर व्यवस्थित राहतात. हे पाहून तुमच्याही चेहऱ्यावर नकळत हसू येईल. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ @thebestvegan या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. मॉलच्या परिसरात उपस्थित एका अज्ञात व्यक्तीनं हा व्हिडिओ शूट केला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय.